नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पोवई नाक्यावर रस्ता अडवून मंडप घालणाऱ्यांवर अखेर गुन्हा दाखल. कायदा पायाखाली तोडवणारे मस्तवाल व्यापारी मात्र मोकाट. पालिका प्रशासनासह पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह. मंत्रिमंडळ विस्तारानंतर साताऱ्यात मंत्र्यांचं आगमन झाल्यानंतर स्वागतासाठी शहराचे मध्यवर्ती ठिकाण असलेल्या पोवई नाक्यावर नवरंग दुकानाच्या समोर बरोबर रस्त्याच्या मधोमध मंडप घालून रस्ता अडवण्याचा गंभीर प्रकार घडला होता. याबाबत एक सातारकर जागरूक नागरिक म्हणून लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. दरम्यान विनापरवाना मंडप घालणं, वाहतुकीस अडथळा निर्माण करणं, शहराचं विद्रुपीकरण करणं या बाबींची गांभीर्यानं दखल घेत मंडप टाकणाऱ्या कोडोलीतील सतीश शंकरलाल ओसवाल याच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान त्याला मंडप टाकायला लावणारे व गुन्ह्यात सहभागी असणारे पोवई नाक्यावरील व्यापारी मंडळाचे व मंत्र्यांचे निष्ठावंत म्हणून मिरवणारे काही मस्तवाल मात्र अद्याप मोकाट फिरतायत. यामुळं पालिकेच्या व पोलीस प्रशासनाच्या कामकाजावर या निमित्तानं प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या मोकाट फिरणाऱ्या व्यापाऱ्यांना तथा हेकेखोरांना पोलीस प्रशासन एवढं का घाबरतंय, असा सवाल सर्वसामान्य जनता उपस्थित करते आहे. यामध्ये विशेष हे की गुन्हा दाखल झालेला सतीश शंकरलाल ओसवाल हा बोगस व्यक्ती असल्याचं सांगण्यात येत आहे. अशा बोगस व्यक्तीवरच गुन्हा दाखल करण्याचं नेमकं गौड बंगाल काय, हे अद्याप गुलदस्त्यात आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की पोवई नाका व्यापारी मित्रमंडळ तसंच नाक्यावरील काही समाजकंटकांनी रस्ता अडवण्याचा गंभीर प्रकार केला होता. यावेळी सार्वजनिक ठिकाणी सरकारी मालमत्तेला नुकसान पोहोचवून अडथळा निर्माण झाला होता. याबाबत लोकवृत्तनं वारंवार आवाज उठवला होता. अखेर लोकवृत्तच्या दणक्यानंतर मंडप टाकणाऱ्या मालकावर गुन्हा दाखल झाला असला तरी मंडप घालायला लावणाऱ्या मोकाट मस्तवाल व्यापाऱ्यांवर कधी कारवाई होणार याकडे लक्ष लागले. पोलिसांना खरंच आरोपी सापडत नाही आहेत का? पोलीस यांना घाबरतायत का? विनापरवाना मंडप पालिकेला दिसलं नाही का? यातील मस्तवाल व्यापारी पोलिसांचं आणि पालिकेचे जावई आहेत का? असे अनेक प्रश्न यावेळी उपस्थित होत आहेत. आता मात्र पोलिसांसमोर कायदा अस्तित्वात आहे हे दाखवण्याचं मोठं आव्हान आहे. यासाठी आम्ही त्या दिवशीचा व्हिडिओ पुनः प्रसारित करत आहोत. नगरपालिका प्रशासनानं आणि पोलिसांनी याबाबत कारवाई करतील का, हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. पाहत रहा lokvrutta.
रात्रीचे साधारण 10 वाजत आलेले आहेत पोवई नाक्यावरच्या याच खालच्या रस्त्यावरती आपण हा एक रिपोर्ट केला होता की इथं एक स्टेज उभं करण्यात आलेलं आहे आणि या स्टेजवरती हे जे काही व्यापारी आहेत यांनी संपूर्ण कायदा पायाखाली कसा काय तुडवला हे आपण इथं बघितलेलं आहे. सकाळपासून हा स्टेज उभारला गेला, हे सगळे शामियाने उभं केले गेले, हे सगळं कशासाठी केलं गेलं असे सगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आज हा जो सगळा इथं प्रकार घडलेला आहे याच्यामध्ये केवळ सामान्य लोकांना त्रास देण्यासाठीच हा मोठा उद्योग केला गेलेला आहे. ही नाक्यावरची काही ठराविक व्यापारी मंडळी आहेत, ही आत्ता इथं उभी असलेली आपल्याला दिसत आहेत आणि यांनी हा सगळा उद्योग करून एक रेड कार्पेट पोवई नाक्यावरच्या मुख्य ठिकाणी, हे तुम्ही ग्रिल्स बघताय, हे असे मोठे मोठे रस्त्यावर लावण्यात आलेले आहेत.